नमस्कार, राजकीय कथा मीडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातील एकोणीसशे एक्कावन्न पासून झालेल्या निवडणुकांचा इतिहास आपल्यापर्यंत घेऊन आलोय. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर विधानसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास आपण पाहणार आहोत. एकोणीसशे एक्कावन्न साली congress पक्षातून शंकरराव बाजीराव पाटील यांना दहा हजार एकशे सत्तावीस इतकी मतं मिळाली आणि शंकरराव भाऊ इंदापूरचे पहिले आमदार झाले. एकोणीसशे सत्तावन्न साली congress पक्षातून शंकरराव पाटील यांना अकरा हजार सहाशे इतकी मतं मिळाली. एकोणीसशे बासष्ट साली congress पक्षातून शंकरराव पाटील यांना अठरा हजार सहाशे शहात्तर इतकी मतं. एकोणीसशे सदुसष्ट साली congress पक्षातून शंकरराव पाटील यांना बत्तीस हजार चारशे मतं मिळाली. पुढे एकोणीसशे बहात्तर साली congress पक्षातून शंकरराव पाटील यांना बेचाळीस हजार दोनशे चौ इतकी मतं मिळाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली congress पक्षातून शंकरराव पाटील यांना चाळीस हजार तीनशे बत्तीस मतं मिळाली. एकोणीसशे ऐंशी साली शंकरराव भाऊ बारामतीचे खासदार झाले. एकोणीसशे ऐंशी साली congress आय पक्षामधून राजेंद्रकुमार बाबूराव घोलप उर्फ तात्या यांना या निवडणुकीत एक्केचाळीस हजार सहाशे एकोणीस इतकी मतं मिळाली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली congress पक्षातून गणपतराव सीताराम पाटील यांना पंचेचाळीस हजार पाचशे अकरा इतकी मतं मिळाली. एकोणीसशे नव्वद साली congress पक्षातून गणपतराव सीताराम पाटील यांना बासष्ट हजार सहाशे अडतीस इतकी मतं मिळाली. एकोणीसशे पंच्याण्णव साली अपक्ष उमेदवार म्हणून हर्षवर्धन शहाजीराव पाटील यांनी एकोणसाठ हजार एकशे पंचवीस मतं घेऊन विजय मिळवला. congress उमेदवार गणपतराव पाटील यांच्या विरोधात ही निवडणूक पार पडली होती. एकोणीसशे नव्याण्णव साली अपक्ष उमेदवार हर्षवर्धन शहाजीराव पाटील यांना चौसष्ट हजार आठशे चाळीस इतकी मतं मिळाली होती. दोन हजार चार साली अपक्ष उमेदवार हर्षवर्धन शहाजीराव पाटील यांना चौऱ्याण्णव हजार एकशे सत्तेचाळीस इतकी मतं मिळाली होती. दोन हजार नऊ साली congress पक्षामधून हर्षवर्धन शहाजीराव पाटील यांना ब्याण्णव हजार दोनशे अठ्ठेचाळीस इतकी मतं मिळाली. पुढे दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी congress पक्षाचे उमेदवार दत्तात्रय विठोबा भरणे यांना एक लाख सात हजार सातशे शेहेचाळीस इतकी मतं मिळाली आणि ते आमदार झाले. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी congress पक्षामधून दत्तात्रय भरणे यांना एक लाख चौदा हजार एकशे अठ्ठावीस इतकी मतं मिळाली होती. दोन हजार चोवीस साली अजितदादा पवार यांच्या गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दत्तात्रय भरणे यांना एक लाख सोळा हजार एकशे दहा इतकी मतं मिळाली आणि त्यांना सलग तीन वेळा विधानसभेला विजयी होण्याचा मान मिळाला. सर्वात अधिक मंत्रिपद मिळवणारा हा मतदारसंघ. एकेकाळी बारामतीचं राजकारण सुद्धा याच मतदारसंघातून चालत होतं. यापुढील राजकीय कथा मीडिया या आमच्या चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.